दहा मे. साधनाची जोपासना, देह मनाने व्हावे रामार्पण. भगवंताची उपासना दूर करी सर्व यातना. चित्ताची स्थिरता भगवंताच्या उपासनेत निश्चितता. देह जरी झाला जीर्ण फार, तरी वासनेचा जोर अनिवार. हे आणून चित्ती एक भजावा रघुपती. हृदयी करता भगवंताचे ध्यान, नामाविन उच्चार दुजा न जाण. त्यात व्यवहाराचे जतन, न दुखवावे कोणाचे अंतःकरण. असा नेम ज्याच्या पाशी राम तेथील रहिवाशी. आपले मन ठेवावे रामापाशी, याहून दुजी गोष्ट नाही हिताची. मी रामाचा रामा तू माझा, हाच अखंड असावा हव्यास. ऐसे घ्या रामाला की जे जीव प्यार झाले मला. देह मनाने व्हावे रामार्पण, तेच संत कुलांत आल्याचे दर्शन. आता याहून दुजे न सांगणे काही, रामाविन जगू नाही. जे जे होणार ते होतच जाते, पण ते भगवंताच्या इच्छेने घडते. ऐसे आणणे मना, याचेच नाव उपासना. अखंड रामसेवा ज्याला लाभली, धन्य धन्य त्याची माऊली. स्वार्थरहित रामसेवा, याहून लाभ दुजा न जीवा. राम ठेवा मनी, तो ध्यात जावा मानसपूजनी. वाचने भगवंताचे नाव, कायने भगवंताची सेवा, चित्ती भगवंताचे ध्यान, आपण राहावे रामार्पण. याहून अन्य सेवा कोणतीही न जाण. मनाला लावून घ्यावे सुंदर वळण, जेने राम सहाय्य करील जाण. सर्वाभूती पाहावा भगवंत, हेच उपासनेचे खरे श्रेय. उपासना असावी बळकट, तेथे नसावी कशाची अट. उपासनेचा असावा जोर, ज्याने होईल मन स्थिर. आपले जीवन ज्याचे हाती, त्याची नेहमी ठेवावी संगती. उपाधिरहित आपले जीवन, हेच भगवंताचे अधिष्ठान. व्यवहारातील गोष्टी जरुरी पुरत्याच कराव्या, उपासना दृढ बाळगावी. जे जे काही मी करावे, त्याला परमात्मा साक्षी हे जाणावे. मनी न सोडावा धीर, आहे म्हणावे माझा रघुवीर. करावे भगवंताचे चिंतन, जेणे होईल स्वतःचे विस्मरण. सर्व आहे रामाधीन, आपण निमित्ताला कारण. रामावर ठेवावे चित्त, जैसे प्रपंची असावे वाटते वित्त.
उपासनेचे नर त्यांनी राहावे खबरदार. आजवर केली भगवंताची उपासना, पुढे त्यात न येऊ द्यावा उणेपणा. सर्वांचे ऐकावे परी उपासनेपासून दूर न व्हावे. जागृती ठेवावी चित्ती, आपला मानावा रघुपती. राम माझा देता घेता, राम माझ्या भोवता, रामाविन जगी दुजे न ठेवावे अनेक परते. एक सद्गुरु आज्ञाप्रमाण हीच रामसेवा जाण. थोर थोर ऋषीमुनी यती संत साधू यांनी एकच केले खास, रामा वाचून न राहू दिले जीवास. ठेवावा रामावर पूर्ण विश्वास, न करावे उपास तापास. उपासा पुढील ठाण, उपासना मुख्य जाण. उपासनेत राहावे आपण, हेच रामाचे सानिध्य जाण. स्वार्थरहित सेवा तीच पावे देवाधिदेवा. ऐसी घडो रामसेवा हेच मागावे देवा. अखंड रामसेवा ज्याला लाभली, धन्य धन्य त्याची माऊली. जे जे होते काही ते ते राम करतो पाही. हा एकच विश्वास, समाधानाचा मार्ग सत्य खास. सर्व काही रामाचे हाती, त्याचे सत्तेने चालत आहे जगती. जेथे परमात्म्याची सत्ता तेथे न चाले कोणाचे सर्वथा. म्हणून परमात्मा ठेवील त्यामध्ये समाधान राखीत जावे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. आपली वृत्ती स्थिर करण्याकरिता व उपाधी न लागण्याकरिता आपण नाम घ्यावे. जय श्रीराम.